लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांची जयंती अहमदपुरातील गोपीनाथराव मुंडे चौकात साजरी करण्यात आली. अहमदपूर चाकूरचे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत जयघोष करण्यात आला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकराव गुट्टे, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोकराव केंद्रे, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती शिवाजीराव खांडेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक यशवंत केंद्रे, प्रहारचे संभाजी केंद्रे, भाजपचे नेते बालाजी मुंडे, वंजारी सेवा संघाचे गणेश मुंडे, राजाभाऊ कल्याणे, अनेक मुंडे यांचे चाहते यावेळी उपस्थित होते. गोपीनाथराव मुंडे यांचे भव्य स्मारक अहमदपूर शहरात उभे करणार असल्याचे यावेळी अशोकराव केंद्रे यांनी आमच्या माध्यमांशी बोलताना सांगितले. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
महाराष्ट्राचे स्वर्गवासी लोकप्रिय आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं, खरं म्हणजे जयंती करण्याची वेळ हे आमच्यावर परमेश्वरानं का आणली हे काही कळायला मार्ग नाही. खरं तर मुंडे साहेब आज हयात असावेत तर या महाराष्ट्रामध्ये एक नवीन दिशा, एक नवीन ऊर्जा या महाराष्ट्राला देण्याचं काम आदरणीय मुंडे साहेब करत होते. मुंडे साहेबांमुळंच भारतीय जनता पार्टी हे मुंडे साहेबाच्या संघर्षातून, खरं जर सत्ता जर कोणामुळे आली असेल या महाराष्ट्रात तर कैलासवासी आदरणीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या संघर्षामुळं पहिली सत्ता भारतीय जनता पार्टीची या महाराष्ट्रात आली आणि तागायत मुंडे साहेबाच्या आशीर्वादानं आजपर्यंत सुद्धा महाराष्ट्र आमचा भाजपमय झालाय. म्हणून आज साहेबाच्या जयंतीच्या निमित्तानं आता शुभेच्छा देणं काही वाजवी नाही, पण एक परमेश्वराला प्रार्थना करतो की मुंडे साहेब आज आमच्यात जरी नसले, स्वर्गात जरी असले तर त्यांनी तिथून आमच्याकडे लक्ष ठेवावं अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
मुंडे साहेबांचे खंदे समर्थक आणि भाजपचे एक पदाधिकारी म्हणून आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची आज जयंती आणि अभिवादन करण्यासाठी या गोपीनाथरावजी मुंडे चौकामध्ये आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी वाडी तांड्यावर फिरून भारतीय जनता पार्टीचं काम केलं आणि आपला अहमदपूर विधानसभा मतदारसंघ परळीच्या शेजारचा असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात मुंडे साहेबांचं लक्ष अहमदपूर विधानसभेकडे होतं. आणि खरं मी स्वतःला भाग्यवान समजतो की कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या सहवासामध्ये मला काम करता आलं. आज 32 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा कामाला सुरुवात केली, कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे यांना आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेब, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी अण्णांना या ठिकाणी अहमदपूरची उमेदवारी दिली आणि पहिल्यांदा कमळ अहमदपूर विधानसभेमध्ये अण्णाच्या रूपानं या ठिकाणी फुललं. आणि या नेतृत्वानं आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो वटवृक्ष झालेला आहे, त्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आमचे नेते दैवत गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा आहे. आणि आज जी सत्ता आपण बघता, एक हाती सत्ता या महाराष्ट्रामध्ये कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी जे काम या महाराष्ट्रामध्ये उभा केलं, त्यामुळेच ही सत्ता आली असं मी म्हणालो तर ते चुकीचं ठरणार नाही. या प्रसंगी अधिक बोलणार नाही. फक्त ही खरं तर मुंडे साहेबांची जायची वेळ नव्हती, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला नावानिशी ओळखणारा जर नेता कोणी असेल तर कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे होते. आणि ते गेल्यामुळं निश्चित स्वरूपात त्यांची पोकळी आणखीनही भरून निघालेली नाही. पण निश्चित स्वरूपात भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता जेव्हा मुंडे साहेबांचं नाव येतं तेव्हा भारतीय जनता पार्टीचं नाव त्यांच्यासोबत येतं. एवढ्याच त्या प्रसंगी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो.
आज जे आपण पाहतो, 18 पगड जातीला घेऊन चालणारं मुंडे साहेबांचं नेतृत्व, मुंडे साहेबांनी भाजपा जिथं उभी केली महाराष्ट्रामध्ये आणि त्यांचाच आजचा जे दिवस बघत आहेत आपण, तो पंकजा त्याला पाहिलं सर्वांनी मिळून जे चालवला विषय आणि पंकजाताई पडल्या आता आणि त्याच्यामुळं सगळा महाराष्ट्राला आता ओबीसी समाज, 18 पगड जाती, साहेबाला मानणारे एकत्र आले आणि जे फॅक्टर होते, ज्या फॅक्टरीमुळे त्या फॅक्टरीला उद्ध्वस्त करून महाराष्ट्रात एवढी बहुमताची जी सत्ता आले ती फक्त ती मुंडे साहेबांनी, मुंडे साहेबांमुळे जातात मालकांनी सांगितले, मुंडे साहेबांमुळे चालायला विषय आहे. कारण जेवढं तुम्ही थोडं दूर केलं होतं, ताई थोडं दूर झाल्या होत्या, तर आता ताई आणि देवेंद्र भाऊ एके ठिकाणी येऊन ताईला नक्कीच न्याय मिळणार आहे, खात्री आहे आम्हाला.
काका, <clears throat> महाराष्ट्रामध्ये भाजप रुजली, वाढली, मोठी झाली आणि आज मुख्यमंत्री भाजपचा होतोय.
याचं सगळं श्रेय गोपीनाथराव मुंडे साहेबांना आहे नक्कीच, पण गोपीनाथराव मुंडे साहेब 18 पगड जातीसाठी काम करत असताना सुद्धा अहमदपूरच्या शहरामध्ये एवढी सगळी भाजपची मंडळी, नेते मंडळी असताना गोपीनाथराव मुंडे साहेबांचा अर्धाकृती किंवा पूर्णाकृती पुतळा किंवा स्मारक असं काहीही अहमदपूर शहरात नाही.
होणार आहे, होणार.
या दृष्टीनं काय आपले प्रयत्न असणार आहेत?
आपण चांगला प्रश्न केला. सगळ्यांची इच्छा आता कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि आम्ही मिळून याचा पुढच्या वर्षी आजच्या दिवशी साहेबाचा पुतळा उभा करण्याचा आम्ही सगळे मिळून सगळे संकल्पने आम्ही करू.
संकल्प
ते आपण चांगला प्रश्न आहे, त्याच्याविषयी आम्ही कामाला लागू.
ओके, चला.